श्रोते हो नमस्कार. सप्ताह विशेष या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, 7 नोव्हेंबर हा राष्ट्रीय कर्करोग जाणीव जागृती दिवस 2014 सालापासनं हा भारतात साजरा होतो. कर्करोगाचं योग्य निदान, योग्य वेळेला होणारं निदान फार महत्त्वाचं आणि त्यापुढे मिळणारी योग्य ट्रीटमेंटही तितकीच महत्त्वाची. कर्करोग, कॅन्सर हा विषय आज आपल्याला सर्वांनाच माहिती असलेला, आपल्या परिचयातला, आपल्या नात्यातला कोणाला तरी कर्करोगाची बाधा झालेली आणि कर्करोगाच्या चक्रातनं गेलेला आपण अनुभवलेलं असतं, पाहिलेलं असतं. या सगळ्यामुळे मनात बसलेली असते भीती. एकदा कर्करोग झाला की तो रुग्ण बरा होईल का, हा सगळ्यात पहिला प्रश्न मनामध्ये येतो. पण आज वैद्यकशास्त्राची प्रगती पाहता कर्करोगावरती उपचार आहेत, त्याचं निदान योग्य वेळेला झालं तर पुढे काही करणं शक्य असतं. हे मनात असलेली गोष्ट आज आपण डॉक्टरांकडूनच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत dr mahesh pawar. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
dr mahesh pawar हे कर्करोग तज्ज्ञ आहेत आणि शल्यविशारद आहेत या संदर्भातले, आणि त्यांच्यासोबत आहेत विद्या बांगर. विद्याताई नमस्कार.
नमस्कार मॅम.
विद्या बांगर या स्वतः कर्करोगाच्या पेशंट आहेत. आता त्या कर्करोगमुक्त झालेल्या आहेत आणि इतर रुग्णांसाठी त्या समुपदेशक म्हणून काम करतात. डॉक्टर, मी सुरुवातीला म्हटलं तसं कर्करोग हा शब्दच पाठीमागे खूप भीती घेऊन येतो. तो उच्चारला तरी मनामध्ये खूप काहूर माजतं अनेकांच्या, ज्यांनी हे दुःख अनुभवलेलं असतं अशांसाठी. कर्करोगाचं लवकर निदान होणं का गरजेचं आहे आणि ते कसं केलं जातं याच्याबद्दल सुरुवातीला तुमच्याकडनं ऐकूया.
जसं कर्करोग म्हणजे कॅन्सर हा शब्द जरी ऐकला तरी लोकांना भीती वाटते. कॅन्सर म्हणजे आयुष्य कॅन्सल अशा एक प्रकारची समजूत रूढ झालेली आहे समाजामध्ये. आता वैद्यकीय शास्त्रामध्ये इतकी प्रगती झाली आहे की आता हे समीकरण तसं राहिलेलं नाही. कर्करोगाचं निदान होणं आणि ते वेळेवर होणं किंवा अर्ली स्टेज ज्याला म्हणतो आम्ही, ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण त्या स्टेजप्रमाणेच कर्करोगाची पुढील ट्रीटमेंट आणि त्याचं आउटकम म्हणजे त्याचे रिझल्ट्स हे अवलंबून असतात. सो कर्करोगाचं वेळेवर निदान होण्यासाठी सगळ्यात पहिला स्टेप किंवा पहिली पायरी जी आहे ती पेशंटने स्वतःला काही जे त्रास होत आहेत, जे काही लक्षणं असतात ती माहिती असणं पेशंटला की कर्करोगाची लक्षणं काय असू शकतात याच्याबद्दल अवेअरनेस असणं, आणि तशी जर का लक्षणं दिसून आली तर लवकरात लवकर एका तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. जनरली असं होतं की कर्करोगामध्ये किंवा कॅन्सरमध्ये सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये पेन होत नाही किंवा दुखत नाही, आणि आमच्या वैद्यकीय शास्त्रात असं म्हटलं जातं की pain is a symptom which brings the patient to the doctor.
म्हणजे दुखलं तरच जनरली पेशंट डॉक्टरकडे जातो. कॅन्सरमध्ये किंवा कर्करोगामध्ये हा प्रॉब्लेम आहे की दुखत नाही इनिशियल स्टेजेसमध्ये, त्यामुळे पेशंट त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. मग हळूहळू तो आजार बळावत जातो आणि मग तो एका सर्टन स्टेजच्या पुढे गेला, जेव्हा फार त्रास व्हायला लागला, दुखायला लागलं, की मग अशा वेळेस पेशंट डॉक्टरपर्यंत पोहोचतो. आणि मग स्टेज उशिराची असल्यामुळे किंवा अगदी काही काही पेशंट्स तर शेवटच्या स्टेजमध्ये, ज्याला आपण फोर्थ स्टेज म्हणतो, अशा वेळेस पोहोचतात. मग त्यांची ट्रीटमेंट करून त्याच्यातनं चांगले रिझल्ट्स देणं किंवा पूर्ण बरं करणं थोडंसं डिफिकल्ट जातं. सो म्हणून early diagnosis is very important. म्हणून जरी दुखत नसलं आणि आपल्याला तशी काही लक्षणं जाणवली तर लवकरात लवकर एका तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेणं, त्या लक्षणांकडे दुर्लक्ष न करता डॉक्टरांपर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे. आणि हे पेशंटच्याच हातात असतं सगळ्यात आधी तर.
बरोबर. कर्करोगाचे प्रकारही निरनिराळे आहेत, त्याच्यामुळे त्याचे सिम्पटम्स निश्चितच वेगवेगळे असणार. त्याची माहिती करून घेणं योग्य वयामध्ये हे फार महत्त्वाचं.
बिलकुल.
तुमची जीवनशैली, तुमचं स्ट्रेस लेवल असेल किंवा तुमचं खाणं पिणं, रोजचा तुमचा आहार विहार याच्यावरती तुम्हाला कर्करोग झालेला असेल तर त्यातनं चटकन सुधारू शकणं हे अवलंबून असतं का?
हो, पहिली गोष्ट म्हणजे इफ जर तुमची जीवनशैली चांगली आहे, तुम्ही एक हेल्दी जीवनशैली अवलंबली आहे, ज्याच्यात व्यसनाधीनता नाही, ज्याच्यात योग्य आहार पद्धती आहे, तुम्ही व्यायाम करताय रेग्युलर, तुमचं वजन कंट्रोलमध्ये आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही फॉलो करत असाल तर इन जनरल तुमच्यात कॅन्सर किंवा कर्करोग होण्याचं प्रमाण कमीच असतं, शक्यता कमी असणार कम्पॅरेटिव्ह टू जे लोक ह्या सगळ्या गोष्टी पाळत नाहीत.
शक्यता कमी असते.
पण याचा अर्थ असा नाही की हे सगळं केलं तर आपल्याला कॅन्सर होणारच नाही. शक्यता जरी कमी असली तरी ते अशक्य नाही किंवा nobody is immune to this disease. म्हणजे सगळं व्यायाम करणारा, कधीही काही व्यसन न केलेले असे सुद्धा पेशंट्स कधी कधी या रोगाने ग्रस्त होतात. पण जे लोक रेग्युलर व्यायाम करतायत, जे लोक अर्ली डिटेक्शन झालेलं आहे, जे लोक आम्ही दिलेल्या किंवा त्यांच्या डॉक्टरने दिलेल्या सल्ल्याप्रमाणे पूर्ण ट्रीटमेंट करतायत, त्यांचा कर्करोगातनं मुक्त होण्याचा चान्स हा कितीतरी पटीने जास्त आहे जे लोक हे सगळं बाकी गोष्टी करत नाहीत.
जास्त आहे. बरोबर.
सो स्टेज वाईज जरी कम्पेअर केलं, म्हणजे स्टेज टू स्टेज मॅचिंग केलं, तर असे पेशंट जे व्यायाम करत होते, जे रेग्युलरली आमच्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करत होते किंवा दिलेली ट्रीटमेंट करत होते, तर त्यांचं बरं होण्याचं प्रमाण नक्कीच जास्त आहे कम्पेअर टू असं न करणाऱ्या पेशंट्समध्ये.
बरोबर, बरोबर.
विद्याताई, तुम्ही स्वतः कर्करोगातनं मुक्त झालात आणि इतर लोकांसाठी समुपदेशनाचं काम करता.
हां. हो.
पण जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा ही बातमी कळली की आपल्याला असा आजार झाला आहे, तेव्हा तुमची किंवा तुमच्या घरच्यांची प्रतिक्रिया काय होती आणि याचा लढा तुम्ही कसा चालू ठेवलात? किती वर्ष लढलात याच्यासोबत?
आता जेव्हा पहिल्यांदा मला समजलं सरांकडनं की तुम्हाला कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे.
हं.
सुरुवातीला म्हणजे माझे वडीलच ऑलरेडी कॅन्सरग्रस्त होते, म्हणजे त्यांची ट्रीटमेंट चालू होती. म्हणून मला कॅन्सरबद्दल थोडंसं माहिती होतं की आपण घाबरून न जाणे अगोदर, कारण माझे मिस्टर आउट ऑफ पोस्टिंगला होते, मी एकटी आणि मुलं असं माझं होतं.
हं. हं.
म्हणजे मुलं बघून माझं चाललं होतं. मग सरांना म्हटलं नाही सांगा मला तुम्ही, कारण ऑलरेडी मला माहिती होतं थोडंसं, मी आहे त्याबद्दल खंबीर.
हं. हं.
मग सरांनी मला सांगितलं. मग मी म्हटलं माझ्या मिस्टरांची पहिल्या मिसेस पण कॅन्सरनीच एक्सपायर झाल्या होत्या, म्हणजे मला थोडंफार माहिती होतं का घाबरून न जाणे.
हं.
तेव्हा पण काही गोष्टी होत्या की माहिती नव्हतं. मग मी सरांकडनं सांगितलं, मिस्टरांना फोन केला.
हं.
मग आमचं ते जरा थोडं ते इमोशनल झाले, कारण पहिलं असं आणि दुसरं असं.
हं. हं.
तर मी त्यांना म्हटलं घाबरून जाऊ नका, समस्या आपल्याकडे आलेली आहे, आपल्याला याला तोंड द्यायचं आहे.
हं.
सरांनी आम्हाला व्यवस्थित सांगितलं होतं की तुम्ही ट्रीटमेंट कशी घ्यायची, फास्ट घ्या, शक्यतो थांबू नका. हा ऑपरेशन वगैरे केलं, केमोथेरपी सरांनी सांगितली त्या पद्धतीने. पण याच्यामध्ये पण मी ऑलरेडी खंबीर राहिले.
हं.
माझी दोन मुलं आहे, मी त्यांच्याकडे बघायची. जर उद्या मला काही झालं तर माझी मुलं कोणी सांभाळणार नाही, म्हणजे मला खंबीर राहायचं आहे.
हं. हं.
पहिली गोष्ट म्हणजे माझा माइंडसेट मी करून ठेवला होता की मला याच्यातून बाहेर यायचं आहे.
हं. हं.
म्हणजे ठरवलंच होतं मी का मला जगायचंच आहे, पण माझा माइंडसेट मी करून ठेवला होता का मला याच्यातून बाहेर पडायचं आहे.
हं. हं. हं.
म्हणजे माइंडसेट जसा असतो ना तसं घडतं असं मला तरी वाटतं. म्हणजे हो, कणखर असणं गरजेचं आहे.
कणखर असणं. हं.
आणि विशेष म्हणजे पॉझिटिव्ह.
हं.
कॅन्सर ही समस्या सगळीकडेच आहे.
हं.
आपण आता म्हणतो घरोघरी कॅन्सर आहे, तसा जर विचार केला तर आता माझं मी बऱ्याच ठिकाणी जाते वगैरे फिरते ना, तर घरोघरी एक कॅन्सर पेशंट आहे.
हं. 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 हं.
पण त्याला जबाबदार काही लोक म्हणतात जेनेटिक आहे किंवा मग माझ्या कुटुंबात झाला, ते पण जबाबदार नाही आहे.
हं.
आत्ताचं केमिकलचं खाणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पण त्याच्यामध्ये आहेत.
हं. हं.
मग त्याचं पण आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
हं.
आपले आहार विहार आहे, व्यायाम आहे, जेवण झालं बसून घ्यायचं वगैरे ह्या गोष्टी, थोडं वॉकिंग, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहिजेत की बाबा ते जर केलं तर कॅन्सर होणारच नाही असं नाही, पण आपण कॅन्सर होऊ नये म्हणून तर काळजी घेऊ शकतो ना.
हं. हं. हं.
<laughs> म्हणजे हां हां झाल्यानंतर.
मॅनेज करणे, आजार मॅनेज करणे ही गोष्ट राहते झाल्यानंतर. डॉक्टर यांच्या बोलण्यातही आत्ता विषय आला की अनुवंशिकता हा फॅक्टर याच्यामध्ये कॅन्सरमध्ये किती महत्त्वाचा असतो?
हो, असं नाही की सगळेच कॅन्सर्स अनुवांशिक असू शकतात किंवा असतात, पण मेडिकल सायन्समध्ये असं बघितलं गेलं की काही कॅन्सरचा ट्रेंड आहे, म्हणजे Breast cancer, ovarian cancers.
Breast cancer. हं.
So अनुवंशिकता ही प्रूव्ह केलेली आहे की ब्रेस्ट कॅन्सरमध्ये मेनली ब्राका म्युटेशन म्हणून म्युटेशन्स असतात, की जर का तसं म्युटेशन आपल्याला असेल तर आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते.
ती चाचणीही करून घेता येऊ शकते जर घरामध्ये असेल तर.
येस, हो.
हां.
जर तुमच्या नातेवाईक म्हणजे फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे आई, बहीण, मावशी यांच्यात असेल किंवा मेल ब्रेस्ट कॅन्सर पण असतो.
हं. हं.
सो जर का मेल ब्रेस्ट कॅन्सरची हिस्ट्री असेल घरात तर आम्ही त्या पेशंटला स्वतःला सुद्धा तो सल्ला देतो की तुम्ही तशी चाचणी करून घ्या.
हं. हं.
आणि मग पेशंटमध्ये जर का ती अनुवांशिक प्रॉब्लेम किंवा ते म्युटेशन पॉझिटिव्ह आलं तर मग त्यांच्या जे पुढचे नातेवाईक आहेत, म्हणजे मुलं असतील, मुली असतील, भाऊ बहीण यांची जे कोणी 18 वर्षाच्या वर आहेत त्यांची ही चाचणी करून आपण त्यांना एक सल्ला देऊ शकतो की काय लक्ष ठेवायला पाहिजे त्यांनी, कसं तपासण्या करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून जरी असं काही कॅन्सर त्यांच्यात झाला तर तो अर्ली डिटेक्ट कसा करता येईल, प्लस होऊ नये म्हणून सुद्धा काही गोष्टी आपण त्यांना सल्ला देऊ शकतो.
चाचणी. बरोबर. ब्रेस्ट कॅन्सरच्या संदर्भात म्हणतो की आपली आपली तपासणी तुम्ही करा दर महिन्याला, महिलांना असं सांगितलं जातं.
हो हो हो,
पण इतर कॅन्सरच्या बाबतीत काय, म्हणजे उदाहरणार्थ पोटाचा, लिव्हरचा कॅन्सर असेल तर हे समजायचं कसं?
बरोबर. हां, तर जे तुम्ही म्हणतायत की आपली तपासणी स्वतः करायची, याला एक स्क्रीनिंग टेस्ट असं संबोधलं जातं.
हं. हं.
तर स्क्रीनिंग ही जनरली नॉर्मल लोकांमध्ये केली जाते, म्हणजे त्रास असेल तर त्याला आपण पेशंट म्हणतो.
हं. हं.
ज्याला काही त्रास नाही अशा व्यक्तीवर केली जाणारी तपासणी म्हणजे स्क्रीनिंग.
हं. हं.
सो ब्रेस्ट कॅन्सरसाठी दोन प्रकारच्या स्क्रीनिंग टेस्ट आम्ही ॲडवाईस करतो.
हं.
एक आहे सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन, म्हणजे पेशंटने किंवा त्या व्यक्तीने स्वतःच्याच स्तनांची तपासणी स्वतः करायची. त्याची एक मेथड आहे, आजकाल ऑनलाईन हे सगळं अवेलेबल आहे.
हं. हो, त्याचे चार्ट्सही उपलब्ध असतात.
सो एक 25 वर्ष वयाच्या पुढच्या स्त्रीने दर महिन्याला पाळीच्या गेल्यानंतर, म्हणजे रक्तस्राव थांबल्याच्या साधारण एक 5व्या किंवा 6व्या दिवशी ती सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन तपासणी करायला पाहिजे.
हं. हं.
याचसोबत ज्यांचं वय 40पेक्षा पुढे आहे अशा स्त्रियांनी एक मॅमोग्राफी म्हणून टेस्ट असते, ती करून घेतली पाहिजे.
हं.
याच्याने अर्ली डिटेक्शन होतं. आता भारतात अजून एका कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त आहे, ते म्हणजे सर्विक्सचा कॅन्सर.
हं.
तर याच्यासाठी एक पॅप्समिअर नावाची टेस्ट असते, जी तुम्ही दर म्हणजे 35 वर्ष वयाच्या नंतर दरवर्षी आपण ती करू शकतो.
दरवर्षी करून. हं.
भारतात बाकी कॅन्सर्सचं प्रमाण त्या मानाने कमी आहे. म्हणजे जसं अमेरिकेत Colon Cancer हा खूप जास्त आहे, जपानमध्ये इसोफेजल किंवा स्टमक कॅन्सर म्हणतो आपण त्याला, ते जास्त आहे.
हं. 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 हं.
तर तिथं अमेरिकेत किंवा जपानमध्ये, अमेरिकेत 40 नंतर प्रत्येक पेशंटची कोलोनोस्कोपी ॲज अ स्क्रीनिंग केली जाते 5 वर्षातनं एकदा.
बरं.
हा तिथला प्रोटोकॉल आहे, कारण त्यांच्या पॉप्युलेशनमध्ये ते प्रमाण जास्त आहे.
हं.
तसंच जपानमध्ये स्मोक्ड फूड खाल्ल्यामुळे किंवा त्यांची जी अन्न खाण्याची पद्धती आहे किंवा जीवनशैली आहे ती वेगळी असल्यामुळे मग तिथं अप्पर जीआयस्कोपी म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे अन्ननलिकेची दुर्बीण टाकून तपासणी हे केलं जातं.
पद्धत आहे. हं. हं.
पण भारतामध्ये म्हणाल तर आपल्या पॉप्युलेशनमध्ये 3 टेस्ट जनरली आम्ही सजेस्ट करतो.
हं.
2 त्या स्त्रियांसाठी आहेत. एक तर जसं मी म्हटलं सेल्फ ब्रेस्ट एक्झामिनेशन, मॅमोग्राफी म्हणजे ब्रेस्ट कॅन्सरसाठी, Pap smear for cervical cancer, आणि पुरुषांमध्ये प्रोस्टेट कॅन्सर एक कॉमन असतो, तो जनरली 50च्या पुढे होतो.
हं. हं. हं.
तर अशा व्यक्तींनी वर्षातनं एकदा PSA नावाची एक टेस्ट असते, प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन, ही एक ब्लड टेस्ट आहे, ही करून घेऊ शकतात आणि ही फार स्पेसिफिक आहे.
हं. बरं. हं.
स्क्रीनिंग टेस्टचं गुणधर्म असा पाहिजे की ती खूप स्पेसिफिक पाहिजे जास्तीत जास्त, म्हणजे खरंच तिचा ॲबनॉर्मल आलं तर ते प्रमाण असण्याची शक्यता किंवा त्याचं डायग्नोसिसची कॅपॅसिटी जास्त पाहिजे, कारण ही जनरली नॉर्मल लोकांमध्ये केली जाते.
हं. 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 हं.
सो ह्या काही टेस्ट आम्ही सजेस्ट करतो. बाकी screening test as such for पूर्ण पॉप्युलेशन किंवा सगळ्या लोकांसाठी अशी काही ॲडवाईस फार केली जात नाही ह्या व्यतिरिक्त.
हं. हं.
पण केस स्पेसिफिक मग काही गोष्टी आम्ही सांगतो. म्हणजे जसं घरात कोणाला कोलॉन कॅन्सरची हिस्ट्री असेल, अर्ली कोलॉन कॅन्सर, आणि आपण जसं म्हटलं की जेनेटिक म्युटेशन केलं आहे आणि त्याच्यात काही पॉझिटिव्ह आलं आहे, किंवा जरी पॉझिटिव्ह नाही आलं, जस्ट एक हाय रिस्क फॅमिली असेल किंवा हाय रिस्क पर्सन असेल, तर त्यांच्या हिस्ट्रीनुसार आम्ही सजेस्ट करतो मग की बाबा तुम्ही कोलोनोस्कोपी करून घ्या किंवा स्टूल फॉर ऑकल्ट ब्लड यासारख्या टेस्ट असतात, ज्या मग इंडिव्हिज्युअलाइज्ड डिसिजन्स असतात ते.
हं. हां. हं. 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 बरोबर.
पण ढोबळमानाने जर का सगळ्या लोकांसाठी म्हणून सांगायचं ठरलं एक पॉप्युलेशन ग्रुपसाठी, तर ह्या 3-4 ब्रेस्ट कॅन्सरसाठीच्या, सर्वायकल कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सर याच्यासाठीच्या टेस्ट आपण करू शकतो.
हं. प्रोस्टेटच्या करता येऊ शकतो. आपण जाहिरातीत बघतो, खूप भयावह दृश्य असतात की तंबाखू खाल्ली आहे किंवा त्याच्यामुळे झालेला तोंडाचा कर्करोग आहे. तर भारतात याचं प्रमाण जास्त आहे का?
हो, भारतातला सगळ्यात कॉमन कॅन्सर कुठला असेल तर तो तोंडाचा कर्करोग आहे.
हं. हं.
भीती वाटण्यामागचं जे एक कारण आहे ते हे सुद्धा आहे असं माझं मत आहे की आपल्याकडे काय झालंय की अँटी टोबॅको ड्राईव्ह किंवा अँटी टोबॅको अवेअरनेस म्हणजे तंबाखू खाऊ नका, हा डायरेक्टली रिलेट केला गेला आहे कॅन्सर आणि कॅन्सरचं outcome as a very fatal outcome म्हणजे मृत्यूच.
हं. हं. हं.
तर मी एक बघितलंय की ह्या जाहिरातींमुळे सुद्धा ज्यांना ॲक्च्युली डायग्नोस होतं ते ते ऑलरेडी खूप घाबरलेले असतात.
हं.
तंबाखू दोन प्रकारची सायंटिफिकली वापरणं असतं की एक असतं स्मोकिंग किंवा ओढली जाणारी म्हणजे धुराच्या पद्धतीने घेतली जाणारी, आणि एक असतं स्मोकलेस टोबॅको.
हं. हं.
आपल्याकडे स्मोकलेस टोबॅको म्हणजे खाल्ली जाणारी तंबाखू, मग ती तंबाखू असो, मिशेरी असो, गुटखा, सुपारी मिश्रित एनी तंबाखूजन्य पदार्थ, याचं प्रमाण खूप जास्त आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे ओरल कॅन्सर्स किंवा एरोडायजेस्टिव्ह म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे अन्न म्हणजे खाण्याची जी सिस्टीम आहे आणि श्वास घेण्याची सिस्टीम, तर ह्या सिस्टीमचे कर्करोगाचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे.
हं. हं. याच्यामुळे तंबाखू, गुटखा.
येस, 98% ऑफ पेशंट्स जे तोंडाच्या कर्करोगाने ग्रासलेले असतात त्यांच्यात आम्हाला ही हिस्ट्री मिळते की ते तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन त्यांनी कधी ना कधी केलेलं असतं.
हं. हं. हं.
2% बाकीचे पेशंट्स असतात ज्यांनी कधीही असं व्यसन केलेलं नाही आणि तरी त्यांना तोंडाचा कर्करोग होतो.
हं.
त्याच्या मागची कारणं कधी कधी वेगळी असतात की शार्प टूथ म्हणजे 4S हे तोंडाच्या कॅन्सरचं कारण मानलं जातं.
हं. हं. बरं.
4S म्हणजे स्मोकिंग, स्पिरिट्स, स्पिरिट्स म्हणजे दारू, शार्प टूथ.
हो. हं. हं. ते जन्मतःच असतात.
नाही, शार्प टूथ म्हणजे बऱ्याच वेळा एखादं ट्रॉमा झालेला असतो, तर काही दात शार्प झालेला असतो आणि तो घासला जात असतो, त्याच्याकडे दुर्लक्ष होतं बऱ्याच वेळा. किंवा इल फिटिंग डेंचर्स पण असतात, म्हणजे आपण दात बदलून घेतलाय किंवा दात कवळी बसवली आहे आणि तिचा काही शार्प भाग आहे जो की अजून तोंडाला ऍडजस्ट झाला नाही, जीभ त्याच्या अगेन्स्ट घासली जाते, तर हे पण एक कारण आहे एसमध्ये. आणि सेप्सिस, सेप्सिस म्हणजे इन्फेक्शन्स, म्हणजे तोंडाची निगा चांगली न ठेवणे, स्वच्छता न ठेवणे, याच्यामुळे सुद्धा तोंडाचे कॅन्सर होतात. पण याच्यात सगळ्यात मेजर कारण तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचं सेवन हे एक नक्कीच आहे.
महत्वाचं कारण. विद्याताई, तुम्ही स्वतः आजारातनं बाहेर आलात आणि आता इतरांना मदत करता अशा आजारांमध्ये जे कोणी सापडले आहेत, असाच शब्द वापरते मी, तर हे समुपदेशन काय पद्धतीचं असतं, काय सांगता तुम्ही लोकांना?
आता एखाद्या पेशंटला समजा कॅन्सर झालेला आहे तर तो घाबरलेला असतो. आता म्हणजे असे अवस्था आहे माझी, तर मी त्याला सांगते तू व्यवस्थित डॉक्टरांनी जे सांगितलेलं आहे ट्रीटमेंट कशी घ्यायची, तुला कसं किमोथेरपी, हे सगळं व्यवस्थित घे बाबा, तू असं ऐकू नको कुणाचं. आता आपल्याकडे कसं असतं, डॉक्टरांनी जरी सांगितलं ना तरी लोक ऐकत नाहीत, हे पण आहे. आता डॉक्टरांनी सांगितलं एवढी नाही नाही थेरपी कमी का नाही होत, मग एवढीच कशाला घ्यायची, 14 सांगितले मग 6 का होत नाही, म्हणजे ह्या ज्या गोष्टी असतात ना हे ऐकत नाहीत. हे सिटीमध्ये ऐकतात लोक, पण ग्रामीणमध्ये, आता माझं जास्त ग्रामीणमध्ये रिलेशन आहे, तर मग तिथे अशी परिस्थिती आहे की डॉक्टरांनी जेवढं सांगितलं ना तेवढंच करायचं. नंतर जरी सांगितलं तरी ते लेडीज करत नाहीत शक्यतो. सांगितले ना आता झाली मी बरी झाली, म्हणजे त्यांना ते वाटत नाही की मला परत परत काय होऊ
फॉलोअप करत नाही. डॉक्टरांना पुन्हा दाखवणं
गरजेचं आहे, डॉक्टरांना विचारणं गरजेचं आहे. आता माझी ट्रीटमेंट संपली, पुढे मी कसं करायचं, काय ट्रीटमेंट घ्यायची, ह्या गोष्टी आपण विचारत नाहीत. म्हणजे ग्रामीणमधलं मी तुम्हाला सांगते, सिटीमध्ये शक्यतो आपण सगळ्या गोष्टी आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करतो, पण ग्रामीणमध्ये खूप बॅड कंडिशन आहे सध्या.
शहरात पण लोक डॉक्टर बदलणं हा छंद असतो.
ते छंद असतो. हा, ते आहे.
याच्यात ऍड करू शकतो की सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे आता माझे स्वतःचे काही पेशंट्सचा आम्ही एक असा ग्रुप बनवलाय. मी जेव्हा 14-15 वर्षापूर्वी प्रॅक्टिसमध्ये आलो भारतात, तर मी बघितलं आपल्या कुठल्याही सोशल मीडियामध्ये किंवा सार्वजनिकरित्या जी माहिती अवेलेबल आहे या आजाराबद्दल, त्याच्यात कुठेही त्याच्याबद्दलची पॉझिटिव्हिटी हे कधीच नव्हतं. लोक घाबरतात सुद्धा की मला होता आणि मी त्याच्यातनं बरी झाले. हे ॲक्सेप्ट करायला, सोशली ॲक्सेप्ट करायला आज तरी आता परिस्थिती बदलली आहे. मोठे मोठे सेलिब्रिटीज असतील किंवा ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस असतील, ते स्वतःहून ते सोशल मीडियावर ट्विट करतात किंवा ते मेन्शन it. त्यामुळे ह्या आजाराबद्दलची भीती थोडीशी का होईना, भीती कमी जरी नसेल झाली तरी अवेअरनेस वाढत चाललाय, हे तर नक्कीच झालंय.
म्हणजे दडवण्यासारखं काही
दडवण्यासारखं काही नाही, बट हा एक सोशल स्टिग्मा होता. म्हणजे
जसं हार्ट अटॅकच्या संदर्भात पूर्वी होता.
मी तेच सांगतो लोकांना की success stories of cancer are not discussed. म्हणजे जे बरे होऊन जातात ते जनरली त्या गोष्टीला शेअर करत नाहीत, आणि जे अनफॉर्च्युनेट काही लोक असतात जे बरे होत नाहीत ते जगाला आपोआपच कळतं.
म्हणून त्या मॅडमसारखे पेशंट्स जे समोर येऊन बोलतात दुसऱ्या पेशंटशी, यांचा सगळ्यात मोठा एक असतो की पेशंटने जर का जुन्या जो पेशंट आहे, ज्यांनी हे, आम्ही त्यांना पेशंट म्हणतच नाही, जे बरे झालेत त्यांना आम्ही वॉरियर आणि विनरच म्हणतो, because they are fighters आणि ते जिंकलेत त्याच्यातनं.
बरोबर.
सो जर का ती व्यक्ती हे करू शकते तर मी का नाही, हा जो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे तो देण्याचं काम यांच्यासारखे लोक करतात.
बरोबर. आणि त्याचा प्रसार अधिक व्हायला हवा.
अधिक व्हायला हवा, कारण प्रत्येक व्यक्ती ह्या गोष्टीतनं गेलेली असते.
हं.
इमोशन्स आर सेम, प्रत्येकाला ते इमोशन झालेले असतात.
हं. हं.
मग जेव्हा त्या बघतात, म्हणजे नवीन पेशंट बघतो, जेव्हा माझे असे जुने पेशंट्स आहेत किंवा सपोर्ट ग्रुपचे लोक मेंबर्स आहेत, तर ते एकमेकांना काही प्रश्न विचारतात, किमोचे त्रास होतात का?
हं. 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 हं.
तर थोडे त्रास होतात, पण इतके त्रास नाहीत की त्याचं त्याला अवॉइड करून तुम्ही रिस्क घ्यावी कॅन्सर परत येण्याची.
भांडवल करावं आणि ते टाळावं. हं. हं. हं.
किंवा सिम्पल आहे, किमोमध्ये केस जातात, सगळ्याच किमोमध्ये जातात असं नाही, सगळ्याच पेशंटचे केस जातात असंही नाही, आणि गेले तर 100% येतात.
आणि गेले तर येतात परत. हं.
मग हे आम्ही सांगण्यापेक्षा जर का आम्ही त्यांच्याकडे पाठवलं, म्हणजे जुन्या पेशंट्सकडे, त्यांच्याकडे बघितल्यावर कळत पण नाही लोकांना की पेशंट आहेत का नाही आहेत बुवा.
हं. बरोबर. हं. हं.
सो त्यांच्या आजच्या कंडिशनला बघून जो हुरूप येतो, जसं त्यांनी एकदम सुरुवातीला म्हटलं होतं की Will power चांगली असणं फार महत्त्वाचं आहे ड्युरिंग the treatment, तरच तुम्ही ती कंप्लीट करू शकता ट्रीटमेंटसुद्धा आणि त्याचे पॉझिटिव्ह रिझल्टसुद्धा मिळतात.
हं. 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 बरोबर. हुरूप फार महत्त्वाचा, कारण या तुम्ही करता आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकांना भेटता किंवा काय स्वरूपाचं काम असतं, कसं करता हे काम, कशी पेशंट पोचतात कसे तुमच्यापर्यंत, का डॉक्टरांच्या मार्फत येतात?
हुरूप फार महत्त्वाचं, तर ते हुरूप देण्याचंच काम हे लोक फार करतात.
डॉक्टरांच्या मार्फतच.
हं.
सरांकडे माझा कॉन्टॅक्ट असताना सरांना विचारत असते नेहमी, फोन करते सरांना वगैरे.
हं. हं. हं.
आणि मी स्वतः पण जाते ना, आता मी सोडून दिलेलं नाही आहे.
हं. हं.
म्हणजे माझं ऑलरेडी मी प्रिकॉशन म्हणून सरांना नेहमी फोन असतो माझा, आता मी काय केलं पाहिजे.
हं.
आता 7 वर्ष माझ्या कॅन्सरला झाले, पण ऑलरेडी मी कधी कॅन्सर म्हणून कधी बघितलंच नाही, खरी गोष्ट सांगते.
हं. हं. हं.
तर माझे पण कमरे इतके केस होते, सुरुवातीला गेले तेव्हा वाटलं मला का गेलेत केस, पण येणार आहेत परत.
हं. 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 हं.
मी सरांना विचारलं, सर म्हणले येणार आहेत, मग येणार आहेत ना, मग काय.
हं. हं. छान दिसतात की केस तुमचे, काहीच अडचण नाहीये.
हो म्हणजे <laughs>
हां.
तेच तेच
हो, कसं आहे, बघण्याचा दृष्टिकोन माझा ऑलरेडी पॉझिटिव्हच ठेवला होता मी सुरुवातीलाच.
हं. हं.
फक्त कॅन्सर ही समस्या नाही आहे, भरपूर येऊन गेलेल्या आहेत.
<laughs>
म्हणजे माझ्यासाठी कॅन्सर, मी तर उलट विचार करते, देवाने मला जर कॅन्सर दिला नसता तर कदाचित मी या लोकांना भेटले पण नसते.
हं. हं. बरोबर.
म्हणजे ह्या कॅन्सरने मला 4 माणसामध्ये गेले, मी 4 लोकांना सांगते.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पहिली सांगते, तुम्ही बरे होणार आहेत हे पहिलं डोक्यात ठेवा, कोणाचं ऐकू नका, स्वतःच्या मनाचं ऐका, मनामध्ये ठेवा मी बरी होणार आहे.
हं. हं. हं.
आणि कॅन्सरची व्यवस्थित ट्रीटमेंट घ्या, सगळं चांगलं होईल. सरांनी मला तेच सांगितलं होतं, तुम्ही व्यवस्थित होणार आहे ना, काही टेन्शन घेऊ नका बस.
बरोबर.
आणि तेच आम्ही ऐकलं.
फॉलोअप किती महत्त्वाचा असतो या ट्रीटमेंटमध्ये सगळ्याच?
अतिशय महत्त्वाचा असतो फॉलोअप.
हं.
तर फॉलोअप राहण्यासाठी म्हणूनच कसं असतं की बऱ्याच वेळा आमच्याकडे पेशंट्स येतात किंवा नातेवाईक येतात आणि ते सांगतात की आमच्या पेशंटला कळू देऊ नका.
हं. हं.
किंवा सांगू नका, डिस्कस करू नका. पण आम्ही जनरली तसं करत नाही, कारण याच्यात सगळ्यात मोठा पार्ट प्ले करतो फॉलोअपचा. जर का तुमच्या पेशंटला माहितीच नसेल की तुम्ही कुठल्या आजारातनं बरे झालायत, तर फॉलोअपचं महत्त्व तेवढं राहत नाही. जर आम्ही पेशंट्सला त्यांच्या आजाराबद्दल सांगितलं की होता, आपण ऑपरेट केलं किंवा ट्रीटमेंट केली आहे आणि आता पूर्ण बरं झालं आहे, तरीसुद्धा तुम्ही फॉलोअप ठेवायचा आहे. फॉलोअप म्हणजे काय? बाकीच्या आजारांमध्ये असं असतं की नंतर परत त्रास झाला तर भेटायला या. आमच्याकडे तसं नाही. दर पहिली 5 वर्ष, त्याच्यातली पहिली 2 वर्ष हा इंटेन्स फॉलोअप असतो, म्हणजे दर 3 महिन्याला येऊन भेटायचं. मग त्या भेटांमध्ये पेशंटची हिस्ट्री घेतली जाते, काही त्रास आहे का विचारलं जातं. बऱ्याच वेळा असं होतं की पेशंटला ॲज सच काही त्रास नसतो किंवा पेशंट त्या काही जे त्रास होत असतील त्यांना कोरिलेट करता येत नाही की हे ह्या आजाराशीच काही संबंधित आहे का.
बरोबर, याच्यामुळे. हं, हं.
गप्पांमध्ये किंवा सहज केलेल्या चौकशीमध्ये सुद्धा असं काही आढळून येऊ शकतं की नाही, हे सिम्पटम असू शकतं परत आलेल्या आजाराचं, आपण हे इन्व्हेस्टिगेट केलं जायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
सो पहिली 2 वर्ष दर 3 महिन्याला येऊन भेटणे, त्याच्या पुढची 2 वर्ष दर 6 महिन्याला येऊन भेटणे.
हं. हं.
हे कधी जेव्हा काहीच त्रास वाटत नाही तेव्हा, आणि त्रास असेल तर ह्याच्यामध्ये सुद्धा कधी येऊन भेटणे, हे भेटलंच पाहिजे.
हं. बरोबर. पण किमान इतक्या वेळा आलंच पाहिजे, डॉक्टरांकडे गेलंच पाहिजे.
हो हो. आणि 5 वर्षानंतर पण मी सांगतो की ॲटलिस्ट वर्षातनं एकदा येऊन भेटा.
हं. हं.
जनरली 5 वर्ष जर का काही त्रास झाला नाही किंवा आजार परत नाही आला, आजकाल भरपूर लोकांमध्ये हे रिझल्ट्स अचीव केले जातात की 5 वर्ष आजार परत नाही आला तर आम्ही त्याला क्युअर्ड म्हणतो, म्हणजे तो व्यक्ती त्या आजारातनं बरा झाला.
हं. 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 बऱ्या झाल्या. हं.
सो हे क्युअर होण्याचं प्रमाण आजकालच्या जमान्यात ज्या मेडिकल ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत, जो अवेअरनेस आलेला आहे किंवा फॉलोअप्स ठेवल्यामुळे हे अतिशय शक्य आहे बऱ्याच प्रमाणात हे रिझल्ट्स द्यायला.
हं. हं. बरोबर. किंवा पेट स्कॅन सारख्या चाचण्या असतील किंवा आणखीन काय तुम्ही सांगाल?
हो, बरोबर. तर पेट स्कॅनची चाचणी जी आहे, 2 रोल असतात तिचे.
हं.
एक रोल असतो की स्टेजिंग, म्हणजे सगळ्यात आधी तर कॅन्सरचं लक्षण दिसणारा पेशंट आमच्याकडे आला तर आम्ही त्याची तपासणी करतो, ते खरंच कितपत संशयास्पद आहे हे बघितलं जातं.
हं. हं.
मग त्याची सगळ्यात आधी एक टेस्ट असते सुरुवातीची, त्याला बायोप्सी म्हणतो आपण.
हं.
ती बायोप्सी केली जाते, म्हणजे शीतावरनं भाताची परीक्षा.
हं.
मी माझ्या पेशंट्सला एक्सप्लेन करताना हेच सांगतो की जसं तुम्ही जनरली, माझं ब्रेस्ट कॅन्सरमध्ये बरंच काम आहे, सो स्त्रियाच असतात जास्तीत जास्त.
हं.
जसं तुम्ही भात शिजलाय की नाही हे कसं बघता, एक दाणा काढून त्याची तपासणी करता किंवा हाताने दाबून बघता, तसंच आम्ही सुद्धा त्याचा एक छोटासा पीस काढून तो तपासायला पाठवतो. मग त्याच्यात कॅन्सर आहे की नाही हे कळतं. एकदा का कॅन्सर आहे हे कळलं की इन जनरल सुद्धा सगळ्यांना, म्हणजे लेमॅन नॉर्मल लोकांना सुद्धा एक प्रश्न असतो की कॅन्सर आहे मग स्टेज कुठली, है ना.
हं. हं. हं.
तोच प्रश्न आम्हाला पण सोडवायचा असतो, कारण स्टेजनुसारच पुढची ट्रीटमेंट ठरते. मग त्या स्टेज काय आहे हे बघण्यासाठी पेट स्कॅनचा उपयोग होतो.
हं.
पेट स्कॅनमध्ये एक इंजेक्शन देऊन तो स्कॅन केला जातो, ज्याच्यात शरीरातल्या दुसऱ्या काही पेशी किंवा अवयव अफेक्ट झाले आहेत किंवा नाही हे कळतं. सो असा पेट स्कॅन हा स्टेजिंगसाठी पण इम्पॉर्टंट आहे आणि त्याच्यानुसार फर्दर ट्रीटमेंट प्लॅन करण्यासाठी पण इम्पॉर्टंट आहे. तसाच तो एकदा का हा आजार म्हणजे पेशंट ह्या आजारातनं बरा झाला तर फॉलोअप्समध्ये सुद्धा ॲडवाईस केला जातो, डिपेंडिंग ऑन कुठल्या टाईपचा कॅन्सर होता, कुठल्या स्टेजचा कॅन्सर होता आणि आत्ता काही पेशंटला सिम्पटम आहेत की नाही. जनरली वर्षातनं एकदा बऱ्याच वेळा तो ॲडवाईस केला जातो, जर का काही पेशंटला त्रास नसेल तर. काही त्रास आले जे रिलेटेड टू रिकरन्स वाटतायत तर मग तो मधून सुद्धा आपण ॲडवाईस करू शकतो.
सर्वायकल कॅन्सरसाठी लस आता उपलब्ध आहे, तर त्याचा किती उपयोग होतो आणि त्याचं प्रमाण किती आहे, किती मुलींपर्यंत ते पोचते आहे लस?
हो. सर्वायकल कॅन्सरची लस ॲक्च्युली हेच एक थोडं मिसनोमर आहे.
बरं.
ही लस जी आहे ती एका व्हायरसच्या अगेन्स्ट लस आहे. HPV virus म्हणतो आपण त्याला, ती त्याच्या अगेन्स्ट आहे. पण ढोबळमानाने इन जनरल सर्वायकल कॅन्सर लसच म्हटलं जातं, कारण सर्वायकल कॅन्सर किंवा गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर हा भारतातील स्त्रियांमध्ये होणारा सगळ्यात कॉमन कॅन्सर आहे. ह्या कॅन्सरचं सगळ्यात जास्त कारण, जसं तोंडाच्या कॅन्सरचं मूळ कारण किंवा सगळ्यात मोठं कारण तंबाखू आहे, तसंच ह्या कॅन्सरचं मूळ कारण किंवा जास्त कॉमन कारण हा HPV virus इन्फेक्शनच आहे. सो लस या HPV virus इन्फेक्शनला रोखते आणि मग इनडायरेक्टली ती त्या कॅन्सरला रोखते.
अच्छा. ते कॅन्सरला रोखते.
भारत सरकार किंवा इंडियन लस अवेलेबल झाल्यापासनं ही लस दिल्या जाण्याचं प्रमाण वाढलंय, कारण अवेअरनेस पण वाढलाय. जनरली ही लस द्यायचं टायमिंग जो आहे तो 9 वर्ष ते 14 वर्ष हे आयडियल एज आहे. पण इंडियन गायनेकोलॉजिकल सोसायटी किंवा आम्ही जे डॉक्टर्स आहेत ते 30-35 वर्षा वयापर्यंत जर फिमेल्सने जरी घेतला तरी त्याचा काही प्रमाणात 100% फायदा होत नाही, पण त्याचा फायदा निश्चित होतो. तर अशा लोकांनी तो घेऊ शकतो. आणि प्रमाण वाढलंय, एक्झॅक्ट फिगर्स सांगणं मुश्किल आहे की किती लोकांपर्यंत जाते, पण नक्कीच 5 वर्षापूर्वीची जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा जास्त लोकांपर्यंत ही लस पोहोचते आणि त्याचं रिझल्ट्स आपण काही फ्युचरमध्ये नक्कीच बघू की आम्हाला तो सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण कमी झालेलं आढळून येणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कॅन्सरचे समज गैरसमज काय आहेत समाजामध्ये?
हं, हं.
सगळ्यात पहिली गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखी की कॅन्सर संसर्गजन्य नाही. घरात कोणाला जरी कॅन्सर आहे म्हणून घरातले दुसरे लोक असतील, घरातली लहान मुलं असतील, त्यांना पेशंटपासून धोका नसतो.
नाही.
कॅन्सर बराच होत नाही असा पण एक गैरसमज लोकांमध्ये आहे, तर तसं नाही आहे. आजकाल अगदी स्टेज 3, स्टेज 4 पर्यंतचे कॅन्सरसुद्धा बरे होऊ शकतात, पण त्यासाठी योग्य ट्रीटमेंट योग्य वेळी आणि ती पूर्ण केली गेली पाहिजे. हा दुसरा गैरसमज आहे की कॅन्सरचं बरं होतच नाही.
काही गैरसमज असेही आहेत की ट्रीटमेंट फार महाग असते, खूप पैसा खर्च होतो. भारतामध्ये ऑलमोस्ट सगळ्या इन्शुरन्स कंपनीजमध्ये कॅन्सर कव्हर असतो, प्लस ज्या काही गव्हर्नमेंटच्या योजना आहेत त्याच्यातही कॅन्सरची ट्रीटमेंट होते आणि ओव्हरऑल हेल्थकेअरची कॉस्ट भारतामध्ये अतिशय कमी आहे कम्पेरेटिव्ह टू अदर कंट्रीज.
बाहेरचे देश.
त्यामुळे खूप खर्च होतो असंही काही नाही आहे आणि खूप त्रास होतात ट्रीटमेंटचे किंवा ट्रीटमेंट केल्यानंतर अगदी जीवन असह्य होऊन जाईल अशा गोष्टी काही पेशंट्सच्या मनात असतात. त्यापेक्षा मी ट्रीटमेंटच करत नाही, मी गेले तरी चालेल, एक निगेटिव्हिटी फार असते. तर तसं काही नाही आहे. पेशंट्स अतिशय नॉर्मल जीवन जगू शकतात. काही पिरियड असतो ज्या ड्युरिंग ट्रीटमेंट थोडेफार त्रास होतातच. आता प्रवास आहे म्हटल्यावर थोडा त्रास होतोच, but most of the time आजकाल फायनल डेस्टिनेशन जे असतं, जिथं आपण पोहोचणार आहे, ते अतिशय सुंदर असतं आणि त्याच्या पुढे लोक नॉर्मल जीवन जगू शकतात. सो कुठलीही स्टेज असेल, कितीही वय असेल, तुमची फायनान्शियल कंडिशन कशी असेल, तरी ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह केल्या जाऊ शकतात. पेशंट्सकडनं किंवा समाजाकडनं असं अपेक्षित आहे योग्य ठिकाणापर्यंत नेणे आणि त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मध्येच सोडून दिलं तर मग डिफिकल्ट आहे.
ट्रीटमेंट पूर्ण करणे. बरोबर.
पण कुठलेही डॉक्टर कॅन्सर स्पेशलिस्ट असतील जे असतात ते पेशंटचं वय, त्यांना सहन होऊ शकेल की नाही ट्रीटमेंट, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच ती ट्रीटमेंट प्लॅन केली जाते. सो त्यांच्या सल्ल्याप्रमाणे चालणं महत्त्वाचं आहे.
आणि सगळ्यात आशादायक गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये सतत संशोधन चालू आहे, निरनिराळी औषधं येत राहतात, निरनिराळ्या टेस्ट येत राहतात आणि त्याच्यामुळे जर कोणाला कर्करोग झाला तर त्याचं योग्य वेळेत निदान व्हायला मदत होऊ शकते.
बरोबर.
आपण म्हणालात तसं की कर्करोग होऊच नये म्हणून काय काळजी घ्यायची याच्याबद्दलही आपण चर्चा केली आणि विद्याताईंनी खूप छान त्यांच्या बोलण्यात एक आशावाद दाखवला की तो असल्याशिवाय आपण ह्याच्यातनं बाहेर पडू शकत नाही. हा आशावाद फार महत्त्वाचा कॅन्सरशी लढताना. तुम्ही दोघंही जण आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात, मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
Thank you. Thank you.
Thank you.